चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व सामान्य शेतकरी मित्रांनी या ठिकाणी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसत आहे की ज्याच्यामुळे आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये मग 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपल्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल व आपल्याला सुद्धा जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव आणि या वाढीमध्ये या तेजीमध्ये अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचताना दिसत आहे. जर 15 नोव्हेंबर नंतरचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी विक्री ती प्रचंड घटणार आहे, कारण उन्हाळी कांदा संपला आणि खरीप हंगामातील जो कांदा आहे त्याचं उत्पादन निच्चांकी स्तरावरती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारच्या निवडणुका या 11 नोव्हेंबरला संपणार आहेत, त्याच्यामुळं कांदा दरावरती जे सरकारचं नियंत्रण आहे ते सुद्धा संपुष्टात येणार आहे. याच्यामुळं सुद्धा कांद्याची मागणी आपल्याला प्रचंड वाढताना दिसणार आहे. ही मागणी जशी देशांतर्गत बाजार सुधारणार आहे त्याच पद्धतीनं 15 नोव्हेंबर नंतर भारतातून विदेशी म्हणजे जागतिक बाजारामध्ये सुद्धा कांद्याची निर्यात प्रचंड वाढणार आहे. याच्यामुळे 15 तारखेनंतर कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा यात मोठा गॅप निर्माण होताना दिसत आहे आणि हा जो गॅप आहे हाच गॅप कांद्याच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढणार आहे. मग किती वाढणार आहे तर लक्षात घ्या, 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तर हा कांद्याचा बाजारभाव जर सुरुवातीला 2500 पार आणि डिसेंबरच्या मध्यापर्यंत जर 3000च्या आसपास पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार स्वाभाविक आहे. तर कांदा विक्रीचा विचार जर तुमच्या मनात आला असेल तर तुम्हाला सांगतो 15 नोव्हेंबर नंतरच कांदा विक्री करा. शक्य असेल तर डिसेंबरमध्ये कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.